वाराजवळ जनावर भरलेला कंटेनर पकडला. यवतमाळ स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. त्रेचाळीस लाख साठ हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. दिनांक एकवीस जानेवारी रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक धनराज हाके आणि पोलीस कॉ- कॉन्स्टेबल उल्हास कुरकुटे यांना माहिती मिळाली की काही इसम नागपूर ते पांढरकवडा जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गावरून हैदराबादकडे गोवंशीय जनावरांची कत्तलीसाठी तस्करी करीत आहेत. ही माहिती मिळाल्यानंतर वारा कवटा गावाजवळ पोलिसांनी सापळा रचून हैदराबादकडे जाणाऱ्या वाहनावर लक्ष ठेवले. त्यावेळी समोरून येणाऱ्या एका ट्रकच्या दोन्ही काचा फुटलेल्या अवस्थेत असल्याचे दिसले आणि तो भरधाव वेगाने पाटणबोरीकडे जात होता. पोलिसांनी थांबण्याचा इशारा केला असता ट्रक चालकाने ट्रक थांबवून दोन इसमांसह पळ काढला. पोलिसांनी ट्रकची तपासणी केली असता ट्रकच्या आतील भागात खाली व वर दोन कप्पे करून त्यात निर्दयीपणे गोवंशीय जनावरे बांधलेली आढळली. जनावरांच्या पायाला व गळ्याला आखूड दोरीने बांधून ती दोरी ट्रकच्या पलेला घट्ट बांधण्यात आली होती. जाड ताडपदरीने जनावरे झाकून हलण्यासाठी पुरेशी जागा न देता त्यांना बंदिस्त केले होते. याशिवाय जनावरांसाठी खाण्यापिण्याची कोणतीही सोय नव्हती. तपासणी दरम्यान छप्पन गोवंशी जनावरे जखमी अवस्थेत सापडली. पांढरकवडा पोलिसांनी ट्रक लावून जनावरे उतरवली. त्यामध्ये छप्पन गोवंशीय बैल होते. त्यांची किंमत अंदाजे तेरा लाख साठ हजार रुपये असून ट्रकची किंमत तीस लाख रुपये होती. असा एकूण त्रेचाळीस लाख साठ हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. जनावरांची सुरक्षा व चाऱ्या पाण्याची व्यवस्था करण्यासाठी रासाघोसा येथील गो संरक्षण संस्थेत जनावरे जमा करण्यात आली आहेत. या प्रकरणी तीन आरोपी विरुद्ध पांढरकवडा पोलीस स्टेशनमध्ये खालील कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्राणी संरक्षण अधिनियम एकोणीसशे साठ अंतर्गत कलम अकरा एक घ, ड, च, ज, ट आणि आठ झ यानुसार, तसेच महाराष्ट्र प्राणी संरक्षण सुधारणा अधिनियम एकोणीसशे पंच्याण्णव अंतर्गत कलम पाच अ एक व पाच दोन ब ही कारवाई पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अप्पर पोलीस अधीक्षक पियुष जगताप तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी रामेश्वर वैजने आणि स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश चावरे यांच्या मार्गदर्शनाखाली P S I Dhanraj Hake, head constable Ulhas Kurkute आणि N C N P C Nilesh Nimkar यांनी केली आहे. India news R seven Yavatmal जिल्हा प्रतिनिधी संदीप सुरपाम.